जनसुरक्षा विधेयक विरोधी पक्षाच्या संमतीनेच मंजूर. संयुक्त समितीत विरोधी पक्षाच्या सदस्यांनीही या विधेयकाला एकमताने पाठिंबा दिल्याचे फडणवीस यांनी सांगितले. महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयकाविरोधात ॲडव्होकेट Prakash Ambedkar यांच्या उपस्थितीत मुंबईत बैठक. वंचित बहुजन आघाडीचा महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयकाला तीव्र विरोध. वंचित बहुजन आघाडीच्या शाखेचे जैनापूर शिरवळ येथे उद्घाटन. दिल्लीतील शाळांना सलग चौथ्या दिवशी बॉम्बच्या धमक्या. दिल्ली पोलीस आणि बॉम्बशोधक पथके घटनास्थळी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस विधानभवनात धडधडीत खोटं बोलले. शवविच्छेदनाचा रिपोर्ट खोटा आहे का? दिवंगत सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मातोश्रीचा सवाल. मुंबईत वंचित बहुजन आघाडीतर्फे वर्षावास निमित्त कार्यक्रमाचे आयोजन. कार्यक्रमाला त्रिरत्न बुद्ध विहाराचे पदाधिकारी उपस्थित. शेकडो मुस्लिम युवकांचा वंचित बहुजन आघाडीत प्रवेश. जिंतूरमध्ये पक्षप्रवेश सोहळा. छत्रपती संभाजीनगरच्या फारोळा गावात अख्खं गावच रेबीजचं इंजेक्शन घेण्यासाठी रुग्णालयात. बीडमध्ये तरुणाचा मृत्यू. तरुणाला 2 दिवस डांबून अमानुष मारहाण. मारहाणीत तरुणाचा मृत्यू. मराठा तरुणांना आदिवासी प्रमाणपत्राचं वाटप. उपायुक्ताचं थेट विधानसभेतून निलंबन.
आपला चहा सांची चहा. संपर्क 9130061066.
9923191916.